हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. आणि पावसा पाण्याचं व्यवस्थित राहा, कारण पाऊस एवढा चालू आहे, तिकडे जाऊ नको. तीन दिवस झालं पाऊस एवढा चालू आहे, खरंच खूप पाऊस चालू आहे. तीन दिवस झालं कसलाच पाऊस थांबलेला नाही. दिवसभर पण आणि रात्रभर पण पाऊस चालू आहे. तुमच्या इथं सुद्धा पाऊस चालू आहे का नक्की सांगा. आमच्या इथं खरंच लय पाऊस चालू आहे. आणि कपडे वाळायचं सुद्धा मुश्किल झालंय. घरात जरी कपडे वाळायला टाकली तरी कपड्याचा असा दुर्गंध येतोय, कारण की कपड्याला ऊन भेटल्याशिवाय कपडे चांगले वाळत नाहीत आणि त्याच्यातून सुगंध येत नाही. असं कोंडल्यासारखं घरात जरी कपडे वाळायला टाकली, फॅन जरी चालू केला तरी ती कोंडल्यासारखं, त्याला मोकळी हवा भेटत नाही किंवा मग ऊन भेटत नाही, त्याच्यामुळे त्याच्यातून दुर्गंध येतोय त्या कपड्यांमधून. आणि तीन दिवस झालं कपडे बाहेर टाकायचं लय अवघड झाले बा वाळायला टाकायला. कसलंच ऊन नाही तीन दिवस झालं, पाऊसच बंद नाहीये तीन दिवस झालं. तुमच्या इथं पण आहे का ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला म्हटलं आता दुपारी तर मी ब्लॉग बनवणार होते, पण दुपारी काय झालं नाही आणि पाऊस तर अजून पण बंद नाही, दिवसभर तर चालू आहेच, पण आता रात्र झाली आहे. मला वाटतं आता साडेसात वाजले ते तरीसुद्धा आता पाऊस चालूच आहे. त्याच्यामुळे बाहेरचा ब्लॉग काय मी शूट नाही केलेला, बाहेरचा नाही व्हिडिओ घेतलेला. पण आता पाऊस म्हणजे बंद झाल्याच्या नंतर नक्की बाहेरचे पण ब्लॉग येतील. खूप दिवस झाले बाहेरचं पण नाही दाखवलं काय सुद्धा, घरातच बसून बोलत असते, व्हिडिओ बनवत असते, पण बाहेरचं नक्की येतील, तुम व्हिडिओ दाखवेल मी आता पाऊस गेल्याच्या नंतर ना, कारण आता सध्या पण पाऊस सुरू आहे. तर मग म्हटलं बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आहेत अशाच, म्हणजे प्रश्न विचारलेले आहेत बऱ्याच जणांनी. तर म्हटलं मग आता त्या कमेंटचं पण उत्तर देऊन टाकावं, जसं की आता मी सगळ्याच कमेंटचं उत्तर देत असते, पण मग म्हटलं परत म्हणतील की कमेंटला उत्तर नाही दिलं आणि मोबाईल कमेंटला प्रत्येक उत्तर असं देण्यापेक्षा मग म्हटलं असं दिल्यावर समजतं तरी, त्याच्यामुळे मग म्हटलं असं सगळ्यांना समजेल असं उत्तर देऊन टाकावं कमेंटला. तर एवढ्या नाहीत कमेंट, थोड्याच कमेंट आहेत, पण तेच म्हटलं थोडं तरी उत्तर देऊन टाकावं. तर चला वेळ न घालवता मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटचं उत्तर देणार आहे. जास्त नाहीत कमेंट, गेल्या ब्लॉगमध्ये खूपच होत्या, पण आता थोड्याशा आहेत. तरी पण किती पण कमेंट असू दे तुमच्या, थोड्या असू जास्त असू, मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यामुळे आता हे ही सुद्धा मी कमेंटला उत्तर देते. सो चला आता उशीर नाही करत. तर बघा, मला अशी कमेंट पहिलेली आली पहिली आलेली की ताई इन्स्टावर पैसे भेटतात का ते नक्की सांगा म्हणून. तर हो, इन्स्टावर सुद्धा पैसे भेटतात, फेसबुकवर पण भेटतात आणि यूट्यूबवर यूट्यूबवर पण भेटतात. फरक एवढाच आहे की इन्स्टा फेसबुकवर आणि यूट्यूबवर ते महिन्याचे येतात, आपण व्हिडिओ रेग्युलर टाकत राहायचे आणि मग जसे व्हिडिओ आपण टाकेल त्याला व्ह्यूजच्यानुसार आपल्याला पैसे येतात, म्हणजे व्ह्यूज जास्त आले तर त्याचे डॉलर येतात आणि मग पैसे येतात. पण इन्स्टाला तसं नाही, इन्स्टाला असं आहे की इन्स्टाला आपण आपली I D पण मोठी हो असावी लागते आणि शंभर केपर्यंत, मग तिथून पुढे आपल्याला प्रमोशन येत असतात, जसं गेमचं असेल, बरेच असे प्रमोशन असतात, व्हिडिओ असतील काहींचे सॉन्ग ज्यांनी नवीन सॉन्ग शूट केलेले आहेत तर त्या शॉ सॉन्गचं हे करायचं असेल आपल्याला प्रमोशन तर त्याचं आपण प्रमोशन करू शकतो. अशा प्रमोशनवर पैसे असतात इन्स्टाला, असे महिन्याला पेमेंट नसतं इन्स्टाला. तर दुसरं आहे, ताई तुझ्या लग्नातले व्हिडिओ व्हिडिओ आणि फोटो दाखवा एका ब्लॉगमध्ये. तर हो, मी एकदा दाखवलेला आहे माझ्या लग्नातले अल्बम, पूर्ण अल्बम दाखवलेला आहे लग्नातला. पण जरी काहींनी बघितलं नसेल तर मी परत त्याचा नक्की व्हिडिओ बनवून टाकेल, एका दिवसात टाकेल, जसं मला जमेल तसं मी तुम्हाला व्हिडिओ लग्नातले व्हिडिओ तर नाही येत लग्नातले, कारण त्या टायमिंगला दोन हजार सोळामध्ये माझं लग्न झालं आहे, तर त्या टायमिंगला व्हिडिओ काय नव्हते काढले, म्हणजे हो होते पण व्हिडिओ नव्हते काढलेले. फोटो आहेत आहेत फोटोंचा अल्बम आहे, तर ते मी नक्की याच्यावर व्हिडिओ बनवेल आणि व्हिडिओमध्ये दाखवेल फोटो लग्नातले. चौथा प्रश्न आहे, कितव्या व्हिडिओला पेमेंट भेटतं यूट्यूबला? तर व्हिडिओचं तसं काही नाही यूट्यूबला, म्हणजे पेमेंट कसं भेटतं माहिती आहे का? यूट्यूबला पेमेंट असं असतं की हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हावे लागतात मोनिटाईज व्हायच्या आधी, आणि तीन हजार वॉच टाईम, हजार सबस्क्रायबर तीन हजार वॉच टाईम पूर्ण झाल्याच्या नंतर आपला चॅनल मोनिटाईज होतो, म्हणजे आपण करावं लागतो स्वतः. आणि तिथून पुढे व्हिडिओ जे आपण रेग्युलर टाकणार तर त्याला व्ह्यूज खूप यावं लागतात, म्हणजे लगेच काय आपल्याला एवढे व्ह्यूज येत नाहीत पण हळूहळू येतात. तर मग त्याच्यातून आपल्याला जसे जसे व्ह्यूज भेटतील, जास्त जास्त जसे वाढत जातील तसे तसे मग आपल्याला तिथून पुढे डॉलर चालू होतील होतात, आणि मग डॉलर शंभर झाल्याच्या नंतर मग आपलं पेमेंट पडतं. असं नसतं की एवढे व्हिडिओ पडले ते तर त्याच व्हिडिओला पेमेंट आलं पाहिजे, तसं काही नाही. तुम्ही पाचशे व्हिडिओ टाकले आणि सहाशे व्हिडिओ टाकले तरीसुद्धा पेमेंट आपल्याला चालू होत नाही जोपर्यंत आपल्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत. त्याच्यासाठी थांबायचं नाही, प्रयत्न करत राहायचे जोपर्यंत व्ह्यूज येत नाहीत तोपर्यंत. आणि व्ह्यूज आल्याच्या नंतर ना मग रेग्युलर आपण टाकतच राहायचे, व्ह्यूज येऊ नाही तर नाही येऊ, रेग्युलर व्हिडिओ टाकायचे. कारण रेग्युलर जर व्हिडिओ टाकले तर जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना पण आपली आवड निर्माण होते आणि मग ते सुद्धा रोज व्हिडिओ बघायला लागतात. मग तस तसे ते सांगितलं जरी त्यांनी दुसऱ्यांना की ह्यांचे व्हिडिओ चांगले असतात तर दुसरे बघतात, म्हणजे त्यांचा एक व्ह्यूज असं रोजचे डो डेलीचे व्ह्यूज फक्त वाढतात व्हिडिओला, आणि मग जसे वाढत जातील तसं मग आपले डॉलरसुद्धा वाढतात आणि मग आपल्याला पेमेंट येतं. अजून एक कमेंट, किती बी एच के आहे तुझं घर, किती बी एच के आहे? तर टू बी एच के आहे, दोन bedroom, hall, kitchen, bathroom, toilet आणि देवघर छोटंसे, म्हणजे टू बी एच के आहे.
तर अजून एक प्रश्न आहे, ताई फेसबुकला किती पैसे मिळतात आणि व्हिडिओ कसा टाकायला लागतो? तर फेसबुकला कसे आपण जे फोटो असतात आपले, फोटो जे की पोस्ट असतात, फोटो अपलोड करतो, रील्स टाकतो, आणखीन स्टोरी असते प फेसबुकची, तर तिथे सगळ्याला पैसे आहेत. मोठ्या मोठ्या ब्लॉगला नाहीत मला तर अजून एवढे आले, म्हणजे आता मला जे आले तुम्हाला सांगते, पण मला कशा कशाला पैसे येतात फेसबुकला महिन्याला येतात, पण स्टोरीला, पोस्टला म्हणजे फोटो टाकतो त्याला, आणि जे शॉर्ट व्हिडिओ असतात ती, हां तेवढेच फोटो, पोस्ट, स्टोरी आणि शॉर्ट व्हिडिओ एवढ्यांना पैसे येतात आता सध्या तरी. अजून मोठ्या ब्लॉगला, लॉंग व्हिडिओला आहेत इथं, पण मला तरी सध्या अजून लॉंग व्हिडिओला आले नाहीत, कारण लॉंग व्हिडिओ माझे एक एक लाखाच्या वर गेला आहे एक तर व्हिडिओ, पण नाही त्याला पण पे डॉलर नाही जमा झाले, त्याच्यामुळे काय नाही सांगता येत एवढं. पण महिन्याच्या महिन्याला तिथे भेटतात. जर आपण डेलीचे रोजचे पोस्ट टाकायचे, स्टोरी, परत रील असतात ना, तर पेमेंट भेटतं महिन्याच्या महिन्याला फेसबुकला सुद्धा.
ये ले मेरे पास और नहीं मत।
किती पैसे भेटले यूट्यूबला? तर असं काय आपण सांगू शकत नाही किती भेटले किती नाही, पण येतात तरी महिन्याला छान येतात असे, आपल्या डॉलरवर असतात. मग आता आपल्या महिन्याला शंभर डॉलर पूर्ण व्हावं लागतात, मग शंभर डॉलरचं त्र्याऐंशी रुपयाला एक डॉलर, मग त्याचं किती होतात बघा तुम्ही. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त झालं तर मग येतात बरेच पैसे. जर आपले व्हिडिओ जास्त व्हायरल गेले आणि मग जास्त डॉलर झाले तर येतात ना बरेच पैसे. तर कोणी कमेंट केली अशी की ताई तुझी भाषा गावंढळ आहे पण शहरात जाऊन चांगलं काम केलं आहे. तर दादा तुम्हाला मला सांगायचं आहे की आमची भाषा गावंढळ नाही, जशी गावाकड भाषा असते तशीच आमची भाषा आहे ना. आम्हाला आमच्या भाषेचा भाषेचा म्हणजे नाही का अभिमान आहे आम्हाला आमच्या भाषेचा. तुम्ही असं नाही की शहरात गेले म्हणून भाषा बदलली, तर तुम्हाला सांगायचं का सांगायचं आहे की मी शहरात गेलेली नाही, जिथं आमच्या गावात आहे आणि तिथंच आहे, त्याच्यामुळे आमची भाषा बदलायची भा म्हणजे भाषा बदलू शकत नाही. जशी आमची भाषा आहे तशीच आहे भाषा, गावंढळ नाही आहे. ह्या भाषेचा आम्ही आम्हाला अभिमान आहे आमच्या भाषेचा. तुम्हाला वाटत असेल गावंढळ, तुमची वेगळी भाषा असेल त्याच्यामुळे तुम्हाला आमची भाषा गावंढळ वाटत असेल, पण आमची भाषा गावंढळ नाही. बाकीचे जे माझे सबस्क्रायबर असतील ते तुम्हाला उत्तर देतील गावंढळ आहे का नाही ते, आणि कशी भाषा माझी ते. आणि काय शहरात जाऊन चांगलं काम केलं, शहरात मी गेलीच नाही. सांगायचं तर पहिलं जर आहे तर ती शहरात मी गेलीच नाही. जिथं जिथं मला लग्न झा झालं आहे माझं, जिथं मला दिलेलं आहे त्याच गावात आहे मी अजून, पण शहरात गेलीच नाही. त्याच्यामुळे चांगलं काम करायचं म्हणजे गावात रा शहरात जाऊनच चांगलं काम करता येतं असं नाही, गावात राहून पण चांगलं काम करता येतं. आणि मी माझ्याच गावात आहे अजून सध्या.
तर काय तुमच्या एखाद्याच्या कमेंट असतात निगेटिव्ह, जाऊ द्या, त्यांनी चांगली म्हणजे मला त्या कमेंटचा अजिबात राग आलेला नाही, कारण त्या दादांनी ताई बोलले ते, तर ताई तुझी भाषा गावंढळ आहे ताई बोलले ते, त्याच्यामुळे दादा मला तुमचा काही राग आलेला नाही. पण मला तुमचं मी तुम्हाला एवढं सांगते की आमची भाषा गावंढळ नाही, आमची भाषा अशीच आहे, पण आता तुमची भाषा वेगळी असेल थोडीफार, त्याच्यामुळे तुम्हाला आमची भाषा गावंढळ वाटत असेल. आणि शहरात जाऊन चांगलं काम आम्ही मी काय केलेलं नाही आहे, कारण मी शहरात मूळ म्हणजे गेलेलीच नाही. जिथं मला दिलेले माझं लग्न झालेलं आहे, मी सध्या तिथंच आहे आणि तिथेच राहून हे चांगलं काम केलेलं आहे मी. तर एवढ्याच कमेंट होत्या, मला वाटतं सगळ्या कमेंटचं उत्तर भेटलं असेल. आणि हा एका ताईंची कमेंट आहे, ताई तुझे केस इतके सिल्की कसं काय? तर माझे केस आहेत ते सिल्की बरं का, पण माझे केस खूप गळतात आहेत, तर काय माहिती नाही काय झाले नक्की केसांना माझ्या, खूप गळतात आहेत केस. तरी मी घरचा उपाय करते सिल्की केसांसाठी, म्हणजे काय तर फक्त मी कोरफड लावते, जे की कोरफड कोरफड आणते आणि त्याचा जो मधला भाग असतो तो काढून घ्यायचा मिक्सरमध्ये, तो बारीक करायचा, म्हणजे त्याची पेस्ट बनवायची बारीक पातळ, ते गाळून घ्यायचं. जर त्याचे पांढरे पांढरे कणकण केसात गुंततात ते व्यवस्थित वाटत नाही म्हणून ते गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं आपलं खोबरेल तेल मिक्स करायचं आणि ते केसांना लावायचं. सिल्की सिल्की केस खूप छान होतात बघा, सिल्की केस बघा. तर मी फक्त तेवढंच लावते, बाकीचं मी काय लावत नाही. बाकीच्या कुठल्या शा म्हणजे असं भा बाकीचं जे काय बाहेरचं असतं तर ते मी काय लावत नाही प्रोडक्ट काय सुद्धा केसांना. जे आपलं आयुर्वेदिक आहे, घरचं आहे, तर तेच लावत असते. जसे की आता आपली कोरफड असेल, मेथीचं बी, ते पा रात्रभर भिजू ठेवायचं, मग त्याचं पाणी ते सिरमला आपल्या केसांवर मारायचा, स्प्रे करायचा. हे घरचंच असतात, त्याच्यामुळे केस माझे केस खूप छान आहेत, म्हणजे असं बघा सिल्की आहेत, पण खूप गळतात आहेत आणि गळतात म्हणूनच मी आता घरचे उपाय करते. तर काय माहिती आता राहतात का काय, पण मी नक्की त्याच्यावर पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेल आणि सांगेल. तर ते ताईंची कमेंट होती म्हणून त्या ताईंना सांगितलं. कोरफड लावा तुम्ही केसांना, एकदम आयुर्वेदिक आणि नॅचरल असते, त्याच्यामुळे कोरफडीने आपल्या केसांना कोणतीही इजा होत नाही किंवा मग काहीच होत नाही कोरफडीने, ते की जसं की घरगुती उपाय असतो तो, त्याच्यामुळे मग काही होत नाही. कोरफडीने केस खूप छान असे मऊ पण होतात बघा, मऊ आणि सॉफ्ट सिल्की सिल्की होतात. तर तुम्ही पण उपाय करून बघा केसांना नक्की, जर सिल्की सिल्की असे बनवायचे असतील तर कोरफड लावा तुम्ही, कोरफड बारीक करा आणि मिक्सरमध्ये त्याचं पाणी काढून घ्या गाळून, त्याच्यामध्ये खोबरेल तेल टाका थोडंसं, एक चम एक चमचा ते मिक्स करा आणि ते केसांना लावा. एक दोन तीन तास ठेवा, रात्रभर ठेवलं तरी चालतं, त्याचं काही नाही होत केसांना, पण दोन तीन तास ठेवा, नसलेलं जर रात्रभर ठेवायचं तर. आणि केस वॉश करून ठेवा, टाका. वॉश केल्याच्या नंतर बघा असे मस्त होतात. मी काल लावली होती कोरफड, आज नाही लावली, पण खूप छान असे झाले ते, तर सिल्की सिल्की झाले ते एकदम. तर चला, मला वाटतं सगळ्यांच्या कमेंटचं उत्तर भेटलं असेल.
ए बाळा थांब ना. आणि भेटला असेल आणि अजून पण तुमच्या काय कमेंट असतील तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता तुम्ही. मी प्रत्येकाच्या व्हिडिओचं कमेंटला उत्तर देणारच आहे, प्रत्येकाच्या सॉरी व्हिडिओलाच बोलते, प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर देणारच आहे.
तू इथंच बोलत की.
कुठं प्रत्येकाच्या व्हिडिओ कमेंटचं उत्तर देणार आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या मनात काय प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल जी शेजारी दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. सो चला बाय सगळ्यांना, अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया उद्याच्याला. चला बाय.